जो एक सर्वे करण्यात आलेला आहे राज्यभर लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला जास्त सीटं मिळताना दिसत आहेत. त्याच्यामध्ये सव्वीस ते अठ्ठावीस महाविकास आघाडी आणि भाजप एकोणीस ते एकवीस अशा पद्धतीने तो सर्वे आहे.
आपल्याला आपल्याला एक माहीत आपल्याला माहिती आहे, ह्या सर्वेला काही आधार नसतो.
दादा
विधानसभेच्या पाच राज्यांच्या निवडणुकीचे सर्वे आपण आठवा आणि निकाल काय झाले ते पण आपण आठवा. ह्यामध्ये तुम्ही किती लोकांना, काही जर दहा हजारला विचारतात, पंचवीस हजारला विचारतात, पन्नास हजारला विचारतात, साठ हजारला विचारतात.
सॅम्पल
आता ते विचारत असताना कुठल्या भागातला सर्वे झालेला आहे त्याच्यावर ते सगळं अवलंबून आहे. आणि त्यांनी सर्वे केलेला असला तरी देखील आम्ही तिन्ही पक्ष मिळून महायुती केलेली आहे, आम्ही त्याची काळजी घेऊ. आणि अजूनही आमच्या हातात काही काळ आहे, त्याच्यामध्ये कुठं आणखीन कसं वातावरण हे महायुतीच्या बाजूला झुकेल अशा प्रकारचा प्रयत्न मनापासून आम्हाला करतो.
बर दादा, पण एबीपी माझा आणि सी वोटरचा जो सर्वे बऱ्यापैकी बरेचदा खरा ठरलेला आहे.
तुमच्या तुमच्या ब-
मी सांगितलं ना की आम्ही आमचं काम करू.
तुम्हाला
हे का तुम्ही आत्ता काही अंदाज करू नका, तुम्ही काही ज्योतिषी नाही, मी पण काही ज्योतिषी नाही आहे. शेवटच्या क्षणापर्यंत ह्या गोष्टी चालत असतात, हे आपण लक्षात घ्या. पहिल्यांदा महायुतीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार नरेंद्र मोदी साहेब आहेत. समोर कोण पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत ते पहिलं सांगा.
हं.
जर तुम्ही पहिलं पंतप्रधान पदाचे उमेदवार दुसऱ्या बाजूचे सांगू शकत नाही, जे येतील प्रत्येकाला उभं राहायचा अधिकार आहे, सांगतील, जनता जनार्दन तुलना करेल, तुम्ही पण तुलना कराल की मोदी साहेब पाहिजे की ते व्यक्ती पाहिजे, आणि तुम्ही पण कुठं बटन दाबाल त्याचा आत्मपरीक्षा आत्मचिंतन आपण करा. शेवटी आज मी खरोखरीच सांगतो, मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, आत्ता तरी देशामध्ये नरेंद्र मोदींच्या शिवाय पंतप्रधान पदाचा योग्य उमेदवार दुसरा कुणी पाहायला मिळत नाही.
तुम्ही बऱ्याच
संदर्भात वेळोवेळी गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. इतर पण बाबतीमध्ये शेतकऱ्यांना सहा हजार त्यांनी सहा हजार आम्ही असं बारा हजाराचं पॅकेज वर्षाचं त्या ठिकाणी दिलं. शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज आम्ही दिलं. शेतकरी अडचणीत आला त्यावेळेस आम्ही एक रुपयामध्ये पीक विमा उतरून आता अग्रिम पंचवीस टक्के रक्कम परवा दिली, ती बावीसशे कोटी रुपयाची दिली. आता पुढचे पण पैसे इन्शुरन्स कंपनीच्या संदर्भात एक्झॅक्ट आपल्याकडे आकडेवारी रब्बीची येईल, ती आकडेवारी आल्यानंतर किती टक्के पैसे इन्शुरन्सचे जाणार आहेत ते त्या ठिकाणी ठरेल. आता तुम्ही अप वेगवेगळ्या प्रकारचा प्रपोगंडा करत असतात, त्यामध्ये देशाचं हित कुणाच्या हातात योग्य पद्धतीने राहील, कोण देशाची सुरक्षितता मजबूतीनं करू शकेल, जागतिक पातळीवर देशाचं नेतृत्व करत असताना ह्या देशाची प्रतिमा उंचावण्याचं काम हे कोण का करू शकेल, ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामध्ये एक मुद्दा बघून त्या ठिकाणी चालत नाही, त्याच्यातले अनेक कंगोरे असतात. आणि आत्ताच आपण तीन चार निवडणुकांचा तीन चार राज्यांच्या निवडणुकांचा अनुभव घेतलेला आहे. त्यावेळेस पण आपण बघितलेलं आहे छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थानला काय निकाल लागलेले आहेत आणि तेलंगणाला पण कशा प्रकारचं चित्र. तेलंगणाचे तर मुख्यमंत्री जे होते पूर्वाश्रमीचे ते तर सगळ्या तुम्हाला जाहिराती द्यायचे, आपल्याकडे पेपरच्या पानाच्या पाना जाहिराती, मी असं केलंय, मी तसं केलंय, मी हे केलंय, मी ते केलंय, तरी देखील ते एका मतदारसंघात पराभूत झाले नाही, एकाकडे निवडून आले आणि त्यांचं सरकार गेलं.
केसीआर सरकार गेलं.
हे असं आहे, तुम्ही अंदाज व्यक्त करतात म्हणजे मतदार तशाच पद्धतीनं मनामध्ये विचार करतात असं समजण्याचं कारण नाही.
दादा, गेले दोन दिवस तुम्ही फार आक्रमक भाषणं करताय. काल तुम्ही शरद पवारांचं नाव न घेता नाही, शरद पवारांचं नाव,
आपल्याला त्रास होतोय का? माझं मी का भाषण करावं ह्या संविधानाने मला तो अधिकार दिलाय. त्या अधिकाराच्या बद्दल आपण मला टीका टिप्पणी करू शकत नाही.
प्रश्न तर पूर्ण होऊ द्या. नाही नाही, टीका नाही, प्रश्न आहे. एक दोन मिनिटं थांब ना.
त्यामध्ये प्रश्न आहेत, प्रश्न आहेत.
प्रश्न आहे, तुम्ही पवार साहेबांचं नाव घेतलं नाही थेट, पण काल असं स्पष्ट म्हटलात की आता इथून पुढं माझं ऐकायचंच. हा तुमचा आता कमांडिंग स्टँड आहे का?
मी मी माझं माझ्या मतदारांशी मी काय बोलावं तो माझा अधिकार आहे.
नाही, अन्वयार्थ त्याचा.
मी तुम्हाला सांगितलं का तुम्ही माझं ऐकू नका? मी त्यांना आव्हान केलंय तुम्ही माझं ऐकायचं, आणि तो माझा कार्यकर्ता आहे. मी मतदारांना नाही आव्हान केलं, माझ्या कार्यकर्त्यांना केलं, आणि तेवढं माझं कार्यकर्त्यांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत.